श्रोतेहो, आता ऐकूयात जागतिक मानसिक स्वास्थ्य दिनानिमित्त शिवाजी विद्यापीठाचे समुपदेशक सत्यजित देसाई यांच्याशी अभिषेक पाटील यांनी केलेली. 89.6 मेगाहर्ट्झवर आपण ऐकत आहात Radio ShivVani, Shivaji विद्यापीठाचे ज्ञानवाहिनी. मी अभिषेक पाटील. मंडळी, आज 10 ऑक्टोबर, जागतिक मानसिक स्वास्थ्य दिन अर्थात वर्ल्ड मेंटल हेल्थ डे. मानसिक स्वास्थ्य हे आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण मन हो चंगा असं आपण म्हणतोच. सारथश्च मनश्चैवती म्हणजे मन हेच आपल्या जीवनाचा सारथी आहे असंही म्हटलं आहे. या मनाचा जर संतुलन व्यवस्थित असलं, मनाचा विकास व्यवस्थित झालेला असला तरच आपण आपल्या जीवनात चांगल्या पद्धतीनं मार्गक्रमण करू शकतो. आज जेन झी आणि तरुणाईचा किंवा या ट्रेंडिंग युगात आपलं मानसिक स्वास्थ्य काहीसं हरवत चाललंय. या मानसिक स्वास्थ्य दिनाच्या निमित्तानं आपलं मानसिक स्वास्थ्य कसं सुधारायचं, या मानसिक स्वास्थ्य बिघडण्यावर किंवा घडवण्यावर कारणीभूत असणारे घटक, या सगळ्याची माहिती आज आपण घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत शिवाजी विद्यापीठाचे समुपदेशक सायकोलॉजिस्ट सत्यजित देसाई सर. सर नमस्कार, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आज जागतिक मानसिक स्वास्थ्य दिन आहे, तर या दिनाची पार्श्वभूमी काय आणि हा दिन का साजरा केला जातो?
आज 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिवस हा साजरा करण्याचा उद्देश बघायला गेला तर मानसिक आरोग्याच्या ज्या काही समस्या उद्भवत आहेत आजकालच्या जगामध्ये, तर त्याचं जनजागृती करणं, त्या समस्या दूर करण्याच्या संदर्भात माहिती देणं, त्याचबरोबर अधिक अधिक मुलांपर्यंत, पालकांपर्यंत, त्याचबरोबर समाजातील सर्व घटकांना जो काही मानसिक त्रास होतो त्याच्यापासून दूर ठेवण्यासाठी हा एक प्रयत्न या दिवसासाठी साजरा करण्यात येतो. याची पार्श्वभूमी जर का बघायला गेलात, 1992 साली सगळ्यात पहिल्यांदा हा दिवस साजरा केला गेलेला आहे.
तर जागतिक मानसिक स्वास्थ्य दिनाची पार्श्वभूमी आपण जाणून घेतली. मानसिक स्वास्थ्याचा आपल्या आरोग्यावर काही परिणाम होतो का?
हो, नक्कीच. आज तुम्ही बघायला गेलात तर प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि मोबाईलचा अधिक वापर झाल्यामुळे मोबाईल ॲडिक्शन हा एक विकृती दिसून आलेली आहे. त्याचबरोबर त्या मोबाईलमध्ये ज्या काही सोशल मीडियाचा अधिकाधिक वापर झालेला आहे, गेमिंग ही कन्सेप्ट आलेली आहे, या सर्व गोष्टीतून त्यांचं जे काही मूळ काम आहे तर त्या कामाकडे त्या लोकांचा दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे त्यांची थोडीशी मानसिकता बिघडताना दिसून आलेली आहे.
बरोबर. म्हणजे सोशल मीडिया आणि एकंदरीतच मोबाईलचा अतिवापर केल्यामुळे मानसिक स्वास्थ्य बिघडतं. मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी आपण कोणकोणते उपाय केले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
वास्तवस्थिती जर का बघायला गेलात तर मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं स्वतःचं टाईम टेबल योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. अधिक अधिक आनंद ज्या गोष्टीतून मिळतो अशा गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. योगा, मेडिटेशन्स, फिरायला जाणं, मित्र परिवारांच्या बरोबर गप्पा गोष्टी करणं, चित्र काढणं, त्याचबरोबर खेळ, ते देखील मैदानी खेळ खेळणं, अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या ज्या काही प्रायमरी गोष्टी आहेत या जरी केल्या तरी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. याचबरोबर असं एक पण मी सांगेन की जर का प्रत्येक व्यक्तीचं मानसिकता नॉर्मल ठेवायची असेल तर मात्र तुम्ही कोणकोणत्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतो तर त्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करा किंवा त्या गोष्टींना योग्य प्रकारे तोंड देण्याचा प्रयत्न करा. समायोजन करणं, ज्याला आपण ॲडजस्टमेंट होतो, ती योग्य प्रकारे होत असेल तर अतिशय गोष्ट महत्त्वाची आहे. नातेसंबंधांच्या बाबत जर का बोलायला गेलात तर काही लोकांचं ऐकून घेणं, समजावून घेणं ही पण महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच ठिकाणी शांत राहण्याचा प्रयत्न करणं, या उपायांचा जरी वापर केला तर मानसिक स्वास्थ्य अतिशय चांगल्या पद्धतीनं घडून येऊ शकतं.
नक्कीच. मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठीचे उपाय आपण जाणून घेतले. आजकालच्या तरुणाईबरोबरच जे वृद्ध लोक आहेत किंवा जे वयस्क लोक आहेत तर त्यांनी मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे? कारण त्यांची एक मानसिक पातळी वेगळी झालेली असते, मॅच्युरिटी आलेली असते, पण काही चढ उतार असतात, त्याच्यामुळे त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं. तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
खूप छान पद्धतीने ही गोष्ट आहे. म्हणजे समाजात मला ही गोष्ट दिसून आलेली आहे, वृद्ध लोक आणि तरुणाई या दोघांच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण झालेला आहे आणि हा गॅप भरून काढला गेला पाहिजे. अधिकाधिक आपल्या वयापेक्षा मोठे असलेल्या लोकांना रिस्पेक्ट करणं, त्यांच्याशी अधिकाधिक कम्युनिकेशन करणं, संवाद चांगल्या पद्धतीने साधणं, त्यांचे अनुभव जाणून घेऊन त्यांच्या अनुभवाचा कशा पद्धतीने वापर करता येईल या गोष्टी देखील आपण तरुणाई लोकांनी लक्ष देऊन काम केलं गेलं पाहिजे. आणि याचबरोबर त्यांना अपेक्षित असलेल्या गोष्टी त्यांच्या समाधानासाठी का असेना आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे.
नक्कीच. सर, आजकाल नातेसंबंध किंवा रिलेशनशिप हा एक ट्रेंडिंगचा विषय आहे. बऱ्याचदा काय होतं की नातेसंबंधांना आपण महत्त्व देऊ शकत नाही किंवा विकोपाला जातात नातेसंबंध आणि त्यातून खटके उडतात आणि एकंदरीतच यामुळे मानसिक स्वास्थ्यावर फार मोठा परिणाम होतो. तर हे नातेसंबंध सुधारण्यासाठी आणि त्याद्वारे मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
सर, नातेसंबंध सुधारण्याच्या संदर्भात जर का बघायला गेलात तर उपस्थित असलेले जे काही दोन व्यक्ती आहेत त्या दोन व्यक्तींमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सुसंवाद घडून आला पाहिजे आणि दोन्हीही व्यक्तींनी एकमेकांचा स्वभाव गुणधर्म जाणून घेऊन त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि त्याच पद्धतीनं आपण प्रत्येक व्यक्तीला आदर केला गेला पाहिजे, प्रत्येकाची मतं समजून घेतली पाहिजेत, ऐकून घेतली पाहिजेत आणि यातून योग्य तो निर्णय हा दोघांच्याही सल्ल्याने किंवा दोघांच्याही निर्णयाने जर का योग्य निर्णय घडून येत असेल तर त्याच पद्धतीने पुढे गेला तर 100% प्रत्येक व्यक्तीमधले जे काही किंवा प्रत्येक घटकांमध्ये जे काही नातेसंबंधांमध्ये तफावत दिसते ती देखील 100% दूर होऊन जाईल आणि कोणत्याही पद्धतीचं मानसिक ताणतणाव त्या नातेसंबंधांमध्ये दिसून येणार नाही सर.
नक्कीच. म्हणजे नात्यांमध्ये सुसंवाद पाहिजे आणि समजून घेण्याची भूमिका पाहिजे तरच नातेसंबंध टिकू शकतील. सर, जी तरुणाई आहे, जी सो कॉल्ड फास्ट फूडच्या जमान्यात आहे आणि सगळं त्यांना पटकन पाहिजे आहे, तर जागतिक मानसिक स्वास्थ्य दिनाच्या निमित्तानं तुम्ही त्या तरुणाईला काय संदेश द्याल?
मी समाजातील सर्व घटकांना एकच गोष्ट सांगेन, जिथपर्यंत आपल्या स्वतःला एखादी गोष्ट नॉर्मल ठेवण्यासाठी प्रयत्न करता येईल तो प्रयत्न करा. अपेक्षा खूप कमी ठेवा. इच्छा जरी असेल तरी त्या कमी प्रमाणात किंवा सामान्य पद्धतीनंच ठेवण्याचा प्रयत्न करा. अधिक अधिक धावत्या युगांच्या बरोबर जरी जात असाल तरी खाणं पिणं ह्या ज्या काही गोष्टी आहेत, मी मगाशीच बोललो की आपलं संपूर्ण दिनचर्या देखील व्यवस्थित केली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण आपले असले नातेसंबंध, आपलं रहनसहन म्हणा, त्याचबरोबर आपलं खाण्याची पद्धती देखील योग्य प्रकारे जरी ठेवलात तरी मानसिक स्वास्थ्य हे अतिशय चांगल्या पद्धतीनं घडू शकतं.
तर जागतिक मानसिक स्वास्थ्य दिनाच्या निमित्तानं आपण शिवाजी विद्यापीठाचे जे सायकोलॉजिस्ट आहेत सत्यजित देसाई सर यांच्याशी बातचीत साधली आणि त्यांनी सखोल असं मार्गदर्शन केलं की मानसिक स्वास्थ्य म्हणजे नक्की काय आणि तरुणाई असेल किंवा वृद्ध लोकांनी आपलं मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे, मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर कितपत ठेवावा, या सगळ्याची माहिती आज आपण घेतली. आणि आज जागतिक मानसिक स्वास्थ्य दिनाच्या निमित्तानं सर आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल आपले मनापासून आभार. सत्यजित देसाई यांच्याशी अभिषेक पाटील यांनी केलेली बातचीत आत्ताच आपण ऐकलीत.